नमस्कार, मी शैलेश रमेश Apsingekar. आज आपणास बोराच्या सेवनाने मजबूत होते रोगप्रतिकार शक्ती याची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बोर हे फळ आपल्याला रामायण काळापासूनच माहिती आहे. शबरीने भक्तिभावाने रामरायाला दिलेली उष्टी बोरे रामायणाने अजरामर केलेली आहेत. बोर हे हिवाळ्यात मिळणारे लहान फळ आहे, पण त्यामध्ये अनेक पोषक घटक आढळतात. यामध्ये vitamin C, vitamin B complex, calcium, phosphorus, लोह आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. बोरात व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करते, असे आहारतज्ज्ञ सांगतात. हे फळ सर्दी, खोकला यासारख्या आजारापासून संरक्षण करते. बोरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचन व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. बोरामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. यामुळे त्वचा चमकदार होते आणि सुरकुत्या कमी होतात. बोरामध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. बोरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस चांगले असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. बोरामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे सूज कमी करण्यास मदत करतात. हे ॲनिमियापासून बचाव करण्यास देखील मदत करते. मधुमेहाचा त्रास असलेल्यांनी बोराचे सेवन मर्यादित प्रमाणात करावे, कारण त्यात नैसर्गिक साखरेचे प्रमाण जा थोडे जास्त असते. बोराचे फायदे. एक, बोरामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे असतात. दोन, बोराचे सेवन केल्याने नियमित चांगली झोप येते. तीन, रसरशीत बोरामध्ये प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन असते. चार, बोर खाल्ल्याने तुमचे डोळे दुखणे दूर होऊ शकते. जर तुम्हाला बोराची ॲलर्जी असेल तर त्याचे सेवन करू नका, असे तज्ज्ञ सांगतात. बोरापासूनच बोरकूट पावडर बनविली जाते. ती खाल्ल्याने तोंडाला चव येते.